जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय।
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी राजयाची कांता काय भीक मागे मनाची जोगे सिद्धी पावे. या श्री नावाच्या शब्दावर मी सात दिवस कीर्तन करील तरी विषय अपूर्णच राहील. श्री गुरु सारिखा. आता मी मगाशी आपल्याला सांगितलं की माझ्या डोक्यावर भगवा फेटा आहे आणि तो भगवा फेटा जगदवंदनीय विश्ववरेण्य श्रीमन स्वामी विवेकानंदांची आठवण करून देतो. भारतपुत्रा ज्ञान समुद्रा विक्रम तू वीरा नित्य तरुण तू शक्ती किरण तू रविलोचन धीरा हे चिरस्मरणा विश्वभूषणा तुलना तुझ नाही मानवतेच्या धर्मदीपका उजळ दिशा दाही स्वामी विवेकानंद नरेंद्र शरण तुझ्या पायी मानवतेच्या धर्मदीपका उजळ दिशा दाही. श्री गुरु सारिखा. माऊलीचे अनेक उदाहरणं देता येतील तुकोबारायांचे, माझ्या नामदेवरायांचे, पण विवेकानंदांचे काळजीपूर्वक ऐका. स्वामी विवेकानंदांनी दिग्विजय केला. एकाच भाषणामध्ये सगळं जग जिंकलं. आमदार साहेब, काय त्या वाणीमध्ये ताकद होती. शिकागोच्या सर्वधर्म परिषदेमध्ये समोरची पब्लिक, समोरचा मॉब आपल्या शेवटपर्यंत कार्यक्रमाला थांबावा याकरिता आयोजक हुशारी करायचे. स्वामी विवेकानंदांचं भाषण सर्वात शेवटी ठेवायचे आणि म्हणायचे, the great Indian monk, जो तेजपुंज हिंदू संन्याशी म्हणायचा, the soil of India is the highest heaven to me. पत्रकारांनी विचारलं होता, स्वामीजी तुम्ही अमेरिकेसारख्या अतिशय प्रगल्भ देशातून आपल्या देशात आलात, आपला दरिद्री भारत कसा वाटतो सांगा. तेव्हा स्वामी विवेकानंद जहाजातून खाली उतरले होते. मावशी, समुद्र किनाऱ्यावरची वाळू उचलली आणि पत्रकाराला सांगितलं, माझ्या देशाला दरिद्री म्हणायचं काम नाही. ती वाळू उचलली स्वामीजींनी, आपल्या कपाळाला लावली, आपल्या भगव्या कफनीमध्ये ठेवली आणि तोंडातून शब्द बाहेर पडले, the soil of India is the highest heaven to me. भारताच्या रेतीचा आणि भारताच्या मातीचा कण मला स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे, एवढा माझा देश मला श्रेष्ठ आहे. असा श्रीगुरूंची कृपा असलेला एक संन्याशी. अमेरिकेमध्ये काय भाषणं गाजली. एक भाषण संपल्यानंतर अमेरिकेतली एक बाई स्वामीजींच्या समोर आली. अतिशय सुंदर होती बाई. त्या बाईनं स्वामीजींकडे पाहिलं आणि स्वामीजींना म्हणाली, स्वामीजी माझी एक इच्छा आहे. स्वामीजी म्हणाले काय? ती म्हणाली, I want to marry to you.
मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. स्वामीजी म्हणाले, बाई माझ्या जीवनामध्ये बाई आहे, पण आई म्हणून, बहीण म्हणून, मुलगी म्हणून, मी पत्नी म्हणून कुठल्या स्त्रीकडे बघत नाही, कारण मी संन्याशी आहे. बाई हुशार होती. बाई म्हणाली, स्वामीजी गैरसमज करून घेऊ नका, मला कुठल्या वाईट भावनेनं तुमच्याशी लग्न करायचं नाही. काय तुमचं ज्ञान, काय तुमचा आवाज, काय तुमचं तेज, तेज पुंज, तुमच्याशी लग्न करून तुमच्यापासून तुमच्यासारखा तेजस्वी मुलगा मला व्हावा, त्याला तुमच्यासारखं ओजस्वी भाषण द्यावं आणि त्याची आई म्हणून त्याच्या पुढे बसून मी ऐकावं, एवढी माझी पवित्र इच्छा आहे, पुरी कराल. त्यावेळेला स्वामी विवेकानंद म्हणाले, बाई एवढी जर तुझी पवित्र इच्छा असेल तर कधी लग्न व्हावं, कधी मुलगा व्हावा, कधी मोठा व्हावा, कधी भाषण द्यावं, त्यापेक्षा मला स्वतःचा मुलगा मान आणि माझी आई म्हणून माझ्या पुढे बसून माझं भाषण ऐक. इसे विवेकानंद कहते हैं. विठ्ठल मला वाटलं थांबवायला झाले का काय. ते म्हणले साडेनऊ वाजले तरी चालतील. पाहिला ना कार्यक्रम. आणि म्हणून आमदार साहेब मला फारच आनंद वाटला. मी मुद्दाम मगाशी उदाहरण दिलं की भाषणं करणारे यायला मगाशी कळलं सगळं. त्या साहेबानं पी एला सांगितलं होतं की अर्धा तास भाषण लिहून देऊन झालं दीड तास. त्या साहेबानं पी एला विचारलं दीड तास कस काय झालं? तो पी ए म्हणला, साहेब ते अर्ध्याच घंट्यात होतं, पण त्याच्यात तीन झेरॉक्स होत्या, तुम्ही तिन्ही वाचले, त्याला मी काय करू? म्हणजे आज विशेष आनंद हा आहे की लहान लहान मुलं मुली समोर बसलेत. हे लहान पोरगं तर टोपी घालून मृदंगाचार्याच्या मागं असं दबा धरून बसलंय, ते तुमचंच आहे का? बास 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 बास, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी आणि बसली एकदम पाठी. वा वा, तुम्ही वाजवा छाती. वा वा वा, आनंदच वेगळा आहे. पूर्वीच्या काळात इथं हे आमचे म्हातारे सगळे, पूर्वीच्या काळात जर का आमदार साहेब गुरुजीनं पोराला मारलं आणि पोरगं जर बापाकडे सांगायला गेलं तर बाप त्या काट्याला डबल हाणत होता आणि त्याचा कान पकडून गुरुजीकडे न्यायचा आणि गुरुजीला म्हणायचं, गुरुजी ह्या माझ्या कार्ट्याला एवढं हाना की याच्या फक्त हट्ट्या शिल्लक राहिल्या पाहिजे इतकं हाना, पण माझं पोरगं संस्कारातून वाया गेलं नाही पाहिजे, सुसंस्कारी झालं पाहिजे. हा पूर्वीचा बाप. श्री गुरु सारिका, मायबाप बी गुरुच होतात असं काही नाही.
म्हणून लक्षात ठेवा. आणि आमदार साहेब आता लय अवघड खेळ झालाय, व्हॉट्सअपचा आणि इंटरनेटचा आणि फेसबुकचा जमाना आलाय. अरे अरे लयच अवघड झालंय ते. भिकाऱ्याजवळ सुद्धा मोबाईल आहे. हॅलो, कुठल्या गल्लीत आहे? ते म्हणतात मी इकडे खालच्या चौकात आहे. काही तर पोताड्याच्या घालून मॅसेज करतात व्हॉट्सअपवर. आलो माझ्याजवळ इतकी इतकी चिल्लर जमली. पूर्वीच्या काळामध्ये जर पोरानं गुरुजीला पाहिलं आमदार साहेब तर पोरं पळायची, आदर होता. पोरानं जर गुरुजीला पाहिलं तर पोरं पळायची. आता उलट झालंय, आता काट्टे पाहिले की मास्तर पळतात. एवढे डेंजर लेकरं आहेत. अहो हे काय विचारतील असं निमच नाही ना. एका पोरानं गुरुजीला विचारलं, गुरुजी टांगटिंग टिंगा हो टांगटिंग टिंगा, आंब्याच्या झाडाला पानं किती सांगा. मास्तरच्या कानातून झोपून टाकलं, बघा बघा बघा. तो म्हणला दोन महिने झाले मग पगार झाला नाही, मला नको विचारू. दुसरं पोरगं उठलं, गुरुजी पाण्यात दगड टाकल्यावर गोलगोल गोलगोलच रिंगणं का होतात, तिरकोन चौकोन का होत नाही? याचं उत्तर काय देईल मास्तर? तो म्हणे बापा सकाळी मोहन घरच्या बाईचं लय भांडण झालंय, तिनं मला चहा सुद्धा प्यायला दिला नाही, मला डोकं खाऊ नको. तिसरं उठलं, गुरुजी धावले का रे बंड्या, लय मुळावर उठल्यासारखे करता, तू नक्की मूळ नक्षत्र जन्माला आला असला पाहिजे, सांग तुझा जन्म कधी झाला. बंड्या म्हणला गुरुजी माझा जन्म शुक्रवारी. बंड्यानं उलटा प्रश्न, गुरुजी तुमचा कधी? गुरुजी म्हणले रविवारी. बंड्या म्हणला तर होई नाही सकता. गुरुजी म्हणले कसं काय, रविवारी सुट्टी असते म्हणे, तो होई नाही सकता. <laughs> एवढे खतरनाक लेकरं आहेत मावशी. आणि या लेकरांवर चांगले संस्कार करण्याकरिता आमच्या आदरणीय आमदार श्री किसनरावजी कथोरे साहेबांनी हे कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलंय, ते धन्यवादास पात्र. अहो पोरायचं सोडा, पोरी लय खतरनाक. एक गुरुजी एका पोरीच्या घरी चहा प्यायले, शेवटचा घोट पित होते. ते गुरुजी म्हणले आहा हा हा बेटा एवढा चांगला चहा तर मी अख्ख्या जिंदगीत नाही पिलो. ती गुरुजी म्हणे, ती पोरगी म्हणे गुरुजी दुधात पाल पडली होती म्हणून सांगा, नाही तर लय चांगला झाला असता. अहो एका ठोक्यातच व्हायला आला चहा. पोरायचं सोडा, पोराई पोरीचं सोडा, आमच्या म्हाताऱ्याला डेंजर. एक म्हातारी पंढरपूरला गेली आणि तिच्या बाजूला तिकडची परदेशातली बाई होती, तिनं म्या मोबाईलमध्ये दिंडीचा फोटो काढला आणि एवढा छान फोटो आला तर त्या बाईच्या तोंडातून शब्द बाहेर आला, ओ my God wonderful wonderful. आमची म्हातारी म्हणजे अगं ए पांढऱ्या पायाचे वंडरफुल नाही पंढरपूर. पाहिलं ना खेळ विठाला.